सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मंगळवारी कौन्सिल हॉल येथे साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला साने गुरुजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केलं. यावेळी अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपस्थित असलेल्यामधून 11 लकी ड्रॉ मधून नावं काढण्यात आली. या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना साने गुरुजी लिखित श्यामशाही हे पुस्तक भेट देण्यात आलं. यानंतर उपायुक्त आशिष लोकरे यांनी साने गुरुजी हे मराठीतील एक श्रेष्ठ गांधीवादी शिक्षक, समाजसुधारक आणि प्रतिभावंत लेखक तसंच विद्यार्थी घडवण्यामध्ये त्यांचं अमूल्य योगदान होतं, अशा विषयावर माहिती दिली. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी साने गुरुजी यांनी लिहिलेली कविता, त्यांनी सुरू केलेली विद्यार्थी मासिकं आणि स्वावलंबनाचे धडे, याचबरोबर साने गुरुजी हे सर्व भावी पिढ्यांसाठी दीपस्तंभ आहेत असं सांगत त्यांच्या कार्याची माहिती दिली. या प्रसंगी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमास नगर सचिव प्रवीण दंतकाळे, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, महेश क्षीरसागर, नंदकुमार जगदनी, कामगार कल्याण विभागाचे ओमप्रकाश वाघमारेकर, संकलन प्रमुख युवराज गाडेकर, रजाक पेंढारी, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे तसंच अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.